नमस्कार, कसे आहात तुम्ही सर्व? मस्त ना? Nayan Kalakruti या यूट्यूब चॅनलवरती आपले सर्वांचे स्वागत आहे. आजची आपली रेसिपी आहे चवळीची भाजी, याला तांदूळाची भाजी पण म्हणतात. मग ही भाजी तयार करण्यासाठी आपण रेसिपी करण्यासाठी सुरुवात करूया. नमस्कार, आज बघा आपल्याला चवळीची भाजी करायची आहे. त्याला तांदळाची भाजी पण म्हणतात. याचे फायदे पण भरपूर आहेत, ते तुम्हाला मी नंतर सांगणार आहे. त्यासाठी बघा मी इथे मीडियम जुडी घेतलेली, ती चांगली स्वच्छ धुवून मी जी बघा बारीक अशी चिरून घेतलेली आहे इथे भाजी. आणि तुम्हाला साहित्य दाखवते. बघा मीडियम मी कांदा घेतलाय, 7-8 पाकळ्या मी लसूण ठेचून घेतलेला आहे, 2 हिरव्या मिरच्या मी बारीक कट करून घेतलेल्या आहे. इथे मी बघा ओलं खोबरं मी 2 चमचे घेतलेलं आहे, 2 चमचे मी इथे तेल घेतलेलं आहे आणि चवीनुसार इथे मी मीठ घेणार आहे. आणि तुम्हाला डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये मी साहित्य देणार आहे. ही पहा मी गॅसवरती कढई ठेवलेली आहे, गॅस ऑन केलेला आहे. ही मी बिडाची कढई ठेवलेली आहे, तुम्ही कोणतीही कढई घेऊ शकता. मी तुम्हाला माहिती आहे नेहमी मी भाज्यांसाठी बिडाची किंवा लोखंडाची कढई घेते, पण लोखंडाची कढई माझ्याकडे नाही आहे, त्यामुळे बिडाची कढई घेतली. बिडाच्या कढईमुळे आपल्याला पालेभाज्या केल्या तर त्या आपल्याला जास्त पौष्टिक होतात, त्यामुळे मी इथे बिडाची कढई घेतलेली आहे. बिडाची कढई आपली चांगली तापलेली आहे. आता आपण 2 चमचे तेल घालून घेऊया यामध्ये. तेल तापलेलं आहे, आपण आता यामध्ये ठेचलेला लसूण घालूया सर्वात प्रथम. त्यानंतर आपण बघा मीडियम हा कट केलेला कांदा घालायचा आहे. कांदा आपण घातल्यामुळे आपली भाजी तर थोडी वाढते भाजी, आणि शिवाय कांदा घातल्यामुळे त्याची चवही छान लागते अशी, त्यामुळे कांदा घालायचा. आता आपण कट केलेली मिरची सुद्धा घालून घेऊया आणि चांगलं असं मिक्स करूया. पटकन अशी आपली ही रेसिपी होणारी आहे भाजी, तांदूळाची किंवा आपण चवळीची भाजी म्हणतो त्याला. आणि याचे फायदे पण भरपूर आहेत या भाजीचे. हे पहा कांदा, लसूण आणि मिरची आपली चांगली अशी तेलामध्ये फ्राय करून घ्यायची. जराशी ही लसूण आणि कांदा ना थोडासा असा गोल्डन ब्राउनिश व्हायला पाहिजे, मग त्याची चव अजून छान लागते आपल्या भाजीला. बघू शकता तुम्ही इथे. आता आपण बघा ही भाजी घालून घेऊया चवळीची. याचे फायदे म्हणजे काय, आपलं पोट व्यवस्थित साफ होतं, डोळ्यांची नजर आपली वाढते, केस आपले चांगले होतात व्यवस्थित, काळे भोर असे, आणि शिवाय आपली स्किन पण एकदम छान होते, उजळते. आणि म्हणून पालेभाज्या सगळ्यात चांगल्या असतात. पालेभाज्यांचं महत्त्व फार आहे, सर्व पालेभाज्यांचे फायदे भरपूरच आहेत. म्हणून पालेभाज्या आपण जेवणामध्ये 1 ते 2 वेळा तरी ठेवायच्या आपण आठवड्यातून. आणि आपण अशा व्यवस्थित करून खाल्ल्या ना भाज्या चांगल्या अशा टेस्टी, तर सर्वांना आवडतात घरात आपल्या. हे बघा आता आपण असं लो टू मीडियम गॅसवरती अशी परतून घ्यायची भाजी, व्यवस्थित चांगली परतून घ्यायची खालून वरून अशी व्यवस्थित अशी. आता आपली चांगली भाजी मिक्स करून झालेली आहे. आता मी 5 मिनिटासाठी झाकण मारून लो टू मीडियम वरती ठेवणार आहे आणि सर्वात शेवटी आपल्याला मीठ आणि नंतर खोबरं घालायचं आहे. हे पहा, 5 मिनिटं झालेली आहेत, आपली भाजी शिजलेली आहे. आता आपण त्यामध्ये मीठ टाकून घेऊया, कारण अगोदरच आपण मीठ टाकलं ना तर काय होतं, भाजी ही कशी पाल्याची आळते, कारण त्याच्यामध्ये पाण्याचा अंश असतो, त्यामुळे भाजी अशी आळते आणि आपलं स्वतःचं त्याचं पाण्याचा अंश असतो, त्यामुळे आपण मीठ शेवटी टाकायचं. ते पण थोडंच घालायचं, चवीनुसारच टाकायचं मीठ, कारण पालेभाज्यामध्ये जरा जरी मीठ जास्त झालं तर ते खारट झाल्या ना भाज्या तर चांगल्या लागत नाहीत आणि आपल्या तब्येतीला पण त्या चांगल्या नाहीत जास्त खारट असं. आणि आता आपण त्यानंतर हे बघा भाजी चांगली शिजली आहे. आता आपण बघा हे मी खोबरं टाकते, ओलं खोबऱ्याचा 2 चमचे मी चव टाकून घेते, त्याच्यामुळे भाजी तर खूपच छान लागते. हे बघा मस्त लागते, चव अजून वाढते भाजीची, खूप सुंदर लागते ही भाजी. ही भाजी तुम्ही भाकरीसोबत चपातीसोबत खाऊ शकता, खूप छान लागते ही भाजी आणि पौष्टिक सुद्धा आहे. माझ्या पद्धतीने अशी ही भाजी तुम्ही करून बघा. अजूनपर्यंत चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर चॅनलला सबस्क्राईब करा. व्हिडिओ तुम्ही नातेवाईकांना शेजाऱ्या पाजाऱ्यांना शेअर करा. माझे व्हिडिओ आवडत असतील तर लाईक करा आणि व्हिडिओ पाहिल्याबद्दल धन्यवाद.